रिठद येथील शेतकऱ्यांच्या तुरीच्या गंजीला आग, शेतकऱ्यांचे 1,20,000 रुपयांचे नुकसान. रिसोड तालुक्यातील रिठद येथील शेत शिवारातील जमा केलेल्या तुरीच्या सुडीला आग लागून 1,20,000 रुपयांचं शेतकऱ्यांचं नुकसान झाल्याची घटना रात्री 12 वाजता घडली आहे. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार रिठद येथील शेतकरी मोहन खंडूजी आरू यांच्या गट नंबर 612 मधील 3.5 एकरातील तुरीच्या गंजीला आग अज्ञात व्यक्तीने लावली. शेतकरी मोहन आरू हा 13 जानेवारीच्या रात्री 11 वाजेपर्यंत आपल्या शेतातील पिकाला पाणी देण्यासाठी शेतातच होते, परंतु 11 नंतर शेतकरी मोहन आरू नेहमीप्रमाणे घरी आले व 14 जानेवारीच्या सकाळी 8 वाजता शेतातील काम करण्यासाठी शेतात आले असता अज्ञात व्यक्तीने सुडी जाळल्याचं त्यांच्या लक्षात आलंय. याबाबतची माहिती स्थानिक महसूलचे कोतवाल रवी आरू यांना दिली. घटनेची माहिती कळताच रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर, मंडळ अधिकारी पडवे, तलाठी रुपाली संत्रे व महसूल सेवक रवी आरू घटनास्थळी दाखल झाले व घटनास्थळाचा पंचनामा केलाय. सदर शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ आली असून शेतकऱ्यांना शासनाकडून आर्थिक मदत मिळावी अशी मागणी शेतकरी करीत आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.